आली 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 श्रुतीची वऱ्हाडी एक्सप्रेस. हो, आली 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 श्रुतीची वऱ्हाडी एक्सप्रेस.
Camera rolling.
हे केस वगैरे चांगले आहे बाबा?
हो, एकदम बरोबर आहे, व्यवस्थित आहे.
हा, मी छान दिसत आहे सरांपेक्षा.
चला, टेक.
हा, नमस्कार, मी तुमची लाडकी विदर्भाची श्रुतिका गावंडे आणि विदर्भात निवडणुका चालू आहे आणि मग त्यात मी त्याच्यात नाक खुपसणार नाही असं तर होणार नाही, त्याच्यामुळं मी आलीच आहे. त्यातल्या त्यात आता आपल्या ज्या लोकसभेच्या निवडणुका आहे त्याच्यात जे रिंगणात उतरणार आहे त्यांच्यापैकीच एक जे दर्यापूरचे आता आमदार आहे असे श्रीमान बळवंत वानखडेजी आपल्या सोबत आहे. आता हे ऑलरेडी आमदार आहे, पण याला खासदार कोण बनायचं आहे हा प्रश्न मला पडलाय, तुम्हाला पडलाच असं, तर जाणून घेऊया त्यांच्याचकडून. आता तुम्ही आमदार पहिलेच आहे, हा तुमचा इतिहास आम्हाला माहित आहे, तुम्ही सरपंच होते, जिल्हा परिषद होते, आमदार झाले, आता खासदार जर समजा झाले तर त्याच्यानंतर कुठं जाऊन नेमके तुम्ही थांबणार आहे?
नाही, थांबाचा विषय नाही. विषय असा आहे की जर जिथे जिथे संधी मिळत असेल ती संधी घेतली पाहिजे.
हम्म
मग सरपंच झाल्यानंतर, ग्रामपंचायत सदस्य झाल्यानंतर सरपंचाची संधी भेटली, सरपंचाची संधी भेटल्यानंतर जिल्हा परिषदेची संधी भेटली, सदस्याची सदस्याची संधी भेटल्यानंतर सभापतीची संधी भेटली, सभापतीची संधी भेटल्यानंतर मध्यंतरीच्या काळात जिल्हा बँकेची संधी भेटली, कृषी उत्पन्न बाजार समितीची संधी भेटली, अनेक छोट्या मोठ्या संस्थांवर प्रतिनिधित्व करण्याची संधी भेटली.
हम्म
आणि त्यानंतरही जर विधानसभेची संधी भेटली तर ती संधी घेतली आणि त्या संधीनंतर जर लोकसभेची संधी येत असेल तर का नाही राहावं संधी, त्या संधीचा सोनं करावं.
हम्म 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 समजा तुम्ही आता खासदार बनले, मग त्याच्यानंतर
हा, लोकप्रतिनिधी म्हणून त्या संसदेत काम करणं हे हा तर पहिला विषय राहीलच.
हम्म
त्याच्यानंतर जर योग आला आणि दुसऱ्या काही अजून काही संधी भेटली, मंत्री व्हायची किंवा अजून काही व्हायची, तर मग तोही काही घेणार.
तर याच्यातून आपल्याला शिकण्यासारखं हे आहे का संधी कोणतीच सोडायची, कोणतीही असो मग ते. आता विषय असा आहे की प्रत्येक रिंगणात उतरणारा उमेदवार काही ना काही आपला विश्वास घेऊन उतरते, तर तुम्हाला नेमका किती टक्के विश्वास आहे की आता आपण उतरल्यावर आपण खासदार बनणच?
नाही, माझ्या मला प्रचंड आत्मविश्वास आहे माझा.
हम्म
गेल्या काही पार्श्वभूमी नसती नाही, आर्थिक परिस्थिती नाही, म्हणजे कुठलीही बाजू माझ्या बाजून नसताना
हम्म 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 हम्म
जे जे राजकारणात पाहिजे ते बाजू माझ्याजवळ नसताना मी आतापर्यंत राजकारणात जे जे काही टप्पे आहेत ते पूर्ण पार केले आहेत, ते फक्त केवळ आणि केवळ आत्मविश्वासामुळे आणि जनतेच्या आशीर्वादामुळे.
हम्म. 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 हम्म.
जनतेचा आशीर्वाद जिथपर्यंत आहे तिथपर्यंत संधी संधी आहे.
हम्म. हम्म. आता असं तुम्ही सांगितलं की फारसा असं काही मुबलक आधार नाहीये, पण काँग्रेस पक्ष, कारण आता आपण पाहिलं तर अमरावती मतदारसंघात बऱ्यापैकी काँग्रेसचं वर्चस्व आहे, तर त्या काँग्रेस पक्षाचा आपल्याला कुठेतरी आधार होईल असं वाटत नाही?
नाही नाही, तिथं आहेच ना, पक्ष उमेदवारी देऊ राहिला म्हणूनच उभं राहतो, नाहीतर लोकसभेची निवडणूक मी लढणं काही शक्य नव्हतं.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे पक्षाचा पूर्णतः आधार आहे, पूर्ण आधार आहे.
हम्म.
त्यातल्या त्यात जे पक्षाचे नेतृत्व आहे, मग यशोमतीताई ठाकूर असतील, बबलू देशमुख असतील, वीरेंद्रभाऊ जगताप असतील, आमचे सुनीलभाऊ देशमुख असतील, विलासभाऊ इंगोले झाले, तर अमरावती शहराचे शहर अध्यक्ष बबलू शेखावत आहे, ही सर्व मंडळी म्हणजे तालुक्याच्या प्रत्येक तालुका अध्यक्ष, त्याचे पदाधिकारी हे सर्व सोबत आहेत, म्हणून ही निवडणूक मला काही विशेष वाटत नाही.
हम्म. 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 मागच्या निवडणुकीत काँग्रेसने पाहिलं की मागच्या निवडणुकीत काँग्रेसने नवनीत राणा यांना सपोर्ट केला होता. आता नवनीत राणांनी वेळेवर विश्वासघात केला, मतं मागितले पक्षाकडून आणि खासदार झाला दुसऱ्या पक्षाच्या. मग काँग्रेसला अद्दल घडली असं म्हणू शकतो का?
नाही नाही, अद्दल घडली असं नाही. सुरुवातीलाच आम्ही हे म्हटलं होतं, जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख यांनी त्यांचा फॉर्म भरण्यासाठी सुद्धा आम्हाला आम्ही गेलो नव्हतो आणि त्यांनी त्याच वेळेस क्षितिज मंगल कार्यालयात सभा घेऊन सांगितलं होतं बा तुम्ही दुसरीकडे जाणार हे आम्हाला म्हणजे आम्हाला माहीत आहे, हे त्यांनी त्यावेळेसच भाकीत वर्तवलं होतं की जे काही त्यांच्या मोबाईलवर जे डी पी होती ते डी पी माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस यांची होती, तर त्यावेळेसच त्यांनी म्हटलं होतं आणि ते झालं तसंच.
हम्म. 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 देवेंद्र फडणवीस. हम्म. हम्म.
ते निवडून आल्या, आम्ही मेहनत घेतली, निवडून आल्या दोन महिने दोन महिने नाही लागले तिकडे चालल्या गेल्या की त्यांच्या एका मतामुळे विरोधी पक्षाने ते पद मिळू शकलं नाही.
हम्म. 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 हम्म.
हा
हम्म. मग आता तुम्हाला असं वाटत नाही की काँग्रेसमधले नेते जे आहे त्यांना कुठेतरी काँग्रेसवर विश्वास राहिला नाहीये, किंवा मग काँग्रेसचे नेते कुठेतरी गद्दार ठरले या निवडणुकीत तरी, कारण ते बीजेपीच्या पक्षात चालले?
नाही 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 ते आता सगळीकडेच झालं तसं. ते काही ते बीजेपीचं हे हे होत होत आहे, बीजेपीमध्ये जात आहे, हे तुम्हाला नाही तर सर्वसामान्य भारतीयांना माहीत आहे की बीजेपी नाही चाललं, ते
हम्म.
E D, C B I हे काही जे काही आहे त्यांच्या संस्था, त्या संस्थाचे ते प्रतिनिधी होऊ राहिले, हे ते भाजपचे प्रतिनिधी नाही होऊ राहिले, यांचे प्रतिनिधी होऊ राहिले.
हम्म. हम्म. पण आता जे काँग्रेसचे मेन मेन महत्वाचे काही नेते होते ते गेले आणि पक्ष कुठेतरी कमकुवत झाला असं वाटतंय?
नाही, पक्ष ही निरंतर बाब आहे आणि लोक येतात जातात, पक्ष राहते.
हम्म.
दीडशे वर्षाच्या पूर्वीचा पक्ष आहे, याला खूप मोठी परंपरा आहे आणि त्यामुळे कोण येते कोण जाते त्यापेक्षा पक्षाचे ध्येयधोरणं काय आहे यावर अवलंबून आहे.
हम्म. हम्म.
आज लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर काँग्रेस पक्ष असणे गरजेचं आहे आणि ही काळाची गरज आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे विचारधारा सोडून जो जे कोणी गेली असतील तरी ते काही त्या विचाराशी सहमत असतील असं मला वाटत नाही.
हम्म.
काही काळापुरते म्हणजे हे घरातही भांडणं असते, आपण वेगवेगळे राहतोच मग कधी एकत्र असल्यानंतर किंवा अजून काही होतेच, तो तसा हा प्रकार आहे.
बरोबर. हा. तुमची जी तरुणाई आहे ती राजकारणात गेल्या गेलं गेली असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. तर तुम्हाला हे दोन हजार चोवीसची निवडणुकीत काय नेमका बदल जाणवतो प्रकर्षाने? चांगला असू शकतो किंवा वाईटही असू शकतो, तुमच्या नजरेतून तुम्ही काय पाहता?
नाही नाही, आता प्रचंड लोकात अस्वस्थ अस्वस्थता आहे,
हम्म.
महागाई आहे, बेरोजगारी आहे, शेतकऱ्याचे प्रश्न आहे, असे अनेक एक ना एक.
हम्म.
म्हणजे तुम्ही उज्ज्वला गॅस दिला असेल तर ते भरायची आता लोकांची ऐपत नाही.
हम्म.
अशा अनेक बाबी आहेत आणि अनेक बाबीमुळे लोक त्रस्त त्रस्त झालेले आहेत.
हम्म.
त्यामुळे जे काही जुमलेबाजी होती ती आता गॅरंटी झाली.
हम्म.
मग सर्वसामान्य माणसाच्या जीवन जगण्याला का गॅरंटी नाही?
हम्म.
मोदीची गॅरंटी म्हटलं तर कशासाठी म्हणतात ना, मग हे सर्वसामान्य लोकांचं जे जीवन जगणं आहे त्यालाही मोदीची गॅरंटी पाहिजे ना, ते मोदीची गॅरंटी आज नाही आहे.
हम्म. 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 हम्म.
तशी विचित्र परिस्थिती देशात निर्माण झाली आहे.
हम्म.
एक एक प्रकारचं देश अस्थिरतेकडे चाललेला आहे.
हम्म.
अनेक त्यांनी भविष्य वर्तवलं की देश हुकुमशाहीकडे जात आहे.
हम्म.
तर ते इथल्या सामान्य माणसाला किंवा लोकशाही मानणाऱ्या माणसाला हे पसंत नाही.
हम्म. आता जसं तुम्ही म्हटलं हुकुमशाही, हुकुमशाही म्हणा किंवा धर्माचं राजकारण, जातीपातीचं राजकारण किंवा पैशाचं राजकारण, असे अनेक मुद्दे आहेत. त्यातल्या त्यात सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे या निवडणुकीत तरी निदान पक्ष बदलीचा सगळ्यात मोठा झालाय. आता ह्या सगळ्या विषयात जनतेत असं होऊन राहिलंय की वोटिंगला काही महत्व राहिलं नाहीये. वोट द्यायचा कोणाला, आमदार बनते कोण, पक्षात कोणता जाते, सत्ता कोणाची दुसऱ्याची स्थापन होते, तर मग ह्या सगळ्यात मतदान करायचंच कशाला हा प्रश्न निर्माण झालाय. त्यातल्या त्यात जी तरुण पिढी आहे हे या राजकारणापासून किंवा जे आपलं मतदान आहे याच्यापासून थोडीशी दुरावलेली आहे, तर तुमच्याद्वारे तुम्ही काय मेसेज देऊ शकाल?
नाही, ही एक लोकशाहीतील मतदान ही लोकशाहीतील एक निरंतर प्रक्रिया आहे आणि त्याला अनन्यसाधारण महत्व आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे आजच्या तरुणाच्या हाती किंवा जे मतदार आहेत त्यांच्या हाती जी काही आपण लोकशाही मोठ्या मेहनतीनं आपल्या पूर्वजांनी लोकशाही आणली, लोकशाही रुजवली आणि देशासाठी खूप हाल अपेष्टा सहन केल्या,
हम्म. हम्म. हम्म.
ते जर उद्या स्ट्रक्चर जसं तसं ठेवायचं असेल तर मतदान हे केलंच पाहिजे.
हम्म.
आणि राहिला प्रश्न पक्षांतराचा, तर हे काही दिवसच चालणार आहे.
हम्म.
भरती ओटी हे नैसर्गिक नियम आहेत. मग आज भरती तिकडे चालू असेल, उद्या ओटी लागेल.
हम्म. हम्म.
म्हणजे आपल्याला माहित आहे की पंधरा दिवस ओटी असते, पंधरा दिवस भरती असते.
हम्म.
त्या प्रकारे हा नैसर्गिक नियम राहील आणि नैसर्गिक नियम असतेच प्रत्येक गोष्टीला.
हम्म.
किती काही किती काही लोक त्यांनी घेऊन गेले, शेवटी तर तिथं भरती होणारच आहे ना पूर्ण.
हम्म. बरोबर.
मग त्यामुळे तरुणांनी खचून जाण्याचं काम नाही, निरुत्साह होण्याचं काम नाही, कारण नाही.
हम्म.
लोकशाही बलवान करण्याचं आपलं आपल्याला लोकशाही बलवान करण्यासाठी आपल्याला मताचा अधिकार दिला आणि तो प्रत्येकानं बल बजावला पाहिजे, हा मी या निमित्तानं संदेश देईल.
हम्म. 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 आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला म्हणून सांगतो, बाकी मी कोणाला सांगत नसतो, म्हणजे याच्या गोष्टी त्याला असं सांगत नसतो बरं मी कोणाला खरंच, पण तरी तुम्हाला म्हणून सांगतो, सकाळी साडेसात वाजतापासून सात साडेसात वाजतापासून अकरा बारा वाजेपर्यंत रात्रीचे हे सतत या जनसंपर्कात असतात असं मला बाहेरून माहित पडलं होतं. आता इथं येऊन कन्फर्म केलं. तर मग तुम्हाला घरदार नाही काय, बायको बोंबलत नाही काय, लेकरं बोंबलत नाही काय?
हे काहीच होत नाही.
हा.
घरातल्या सर्वांनीच मानसिकता तयार करून ठेवलेली आहे की हे जनतेच्या सेवेसाठी आहेत, त्यामुळे यांना काही न बोललेलं बरं.
हम्म. हम्म.
त्यामुळे बायको, मुलं, जो काही परिवार आहे, जेवढाही परिवार आहे तो परिवार याच्यावर एकही शब्दाची तक्रार करायला तयार नाही.
हम्म. हे घाबरते म्हणून की सपोर्ट आहे म्हणून?
नाही नाही घाबर सपोर्ट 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 त्यांचा सपोर्ट एवढा आहे की ते मी रात्रंदिवसही लोकांच्या सेवेत राहिलो
हा. हम्म.
त्यांनाही मी त्यामध्ये समजा ते काही काम दिलं, हिस्सा दिला तर ते आनंदानं करतात.
हम्म हम्म
त्याच्यामुळे आजतागायत मला याविषयी कोणी कम कंप्लेंट नाही.
हम्म कंप्लेंट केली नाही, पण तरी फॅमिलीला वेळ दिला पाहिजे, नाही तर अन्याय आहे हा त्यांच्यावरचा. तर मग तुम्ही असं कधी त्यांना वेळ देता?
ते अन्याय म्हणून समजतच नाही. त्याले माहीत आहे, त्याले त्याचं स्वातंत्र्य आहे आणि एक घरात वेगळी संस्कृती आहे, ते सगळे समजून घेतात.
हा. हम्म हम्म
आणि मी हा अन्याय करतो हे कोणाची कोणाच्याच डोक्यात नाही.
हम्म हम्म
ते त्यांना असं वाटतं की याची समाजसेवा करतात हे, तर आपणही समाजसेवा केली पाहिजे, ती माझ्याबरोबर समाजसेवा ही करू शकतात.
हम्म हम्म
कारण त्यांना सकाळपासून चहा देणं किंवा इतर सगळ्या बाबी त्या करतात, त्यामुळे
जबाबदाऱ्या, टेन्शन नाही
टेन्शन तर बिलकुलच नाही.
असं आहे. राजकारणात म्हणा किंवा अजून कुठं समोर जाणाऱ्या माणसाच्या मागं हे पाहिजे नाही घरचे लोट जास्त, है ना, बरोबर ना?
नाही पाहिजे नाही, पण नसतेच ना. आता साधारणतः नाही राहत राजकारणी लोकांच्या मागं, पण कुठं कुठं राहते.
कुठं कुठं राहते ते त्याचं पात बसल आपल्याला काय.
आता तो त्याचं त्याचं पाहत असेल.
सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अशी की सोशल मीडियावर तुम्ही कुठंच नाहीये, त्यातल्या त्यात तुम्ही बाकी पण प्रिंट मीडिया म्हणा, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया म्हणा, इकडे तुमचं थोडंसं कमी कौल आहे.
नाही
तर असं वाटत नाही का याची गरज आहे म्हणून आपल्याला? आणि महत्वाचं म्हणजे निवडणुकीच्या काळात.
नाही माझा नाही नाही माझा मुळात मी समजतो की माझा मतदार हा फेसबुक व्हॉट्सअपवाला नाही.
हम्म
मी जे लोकांत आहो, लोकांमध्ये आहो, जे लोकांमध्ये राहतो ते रात्रंदिवस त्यांच्यासोबतच राहतो.
हम्म
त्याच्यामुळे त्यांना फेसबुक उघडून किंवा व्हॉट्सअप उघडून पाहा नाही लागत की बळवंत वानखडे काय करू लागला म्हणून.
हा.
ते बळवंत वानखडे त्याच्यासोबतच असल्यामुळे असं कोणाला वाटत नाही की ह्या पेपरमध्ये याची बातमी वाचली पाहिजे म्हणून.
हम्म
म्हणून माझी बातमी वाचण्या वाचण्यासाठी तयार नाहीत लोक.
हम्म
मला व्हॉट्सअपमध्ये पाहायची त्यांना गरज वाटत नाही, कारण जे काही करतो ते त्यांच्या समोर आणि त्यांच्यासाठी करतो.
हम्म हम्म
त्याच्यामुळे जे काही माझं काम आहे ते त्यांना त्याच वेळेस माहीत पडतं की बळवंत वानखडे आपल्यासाठी हे हे करत आहे.
हम्म हम्म
त्याच्यामुळे व्हॉट्सअपवर टाकण्याची गरजच नाही.
गरज नाहीये, पण तरी काही काही असतात अपवाद लोक, तर त्याच्यासाठी मी आहेच, म्हणूनच मी आज तुम्हाला भेट करून दिली आहे. तर आपल्या प्रेक्षकांना तुम्ही येत्या निवडणुकीत तुम्हाला काय त्यांच्याकडून अपेक्षा आहे तर तुम्ही सांगू शकता डायरेक्ट डायरेक्ट.
नाही, मी या निमित्तानं एकच लोकांना आवाहन करेल की मी आपला माणूस आहो, सर्वसामान्याचा माणूस आहो आणि माझी राजकीय सामाजिक जी काही परिस्थिती आहे ती तुमच्या सर्वांच्या समोर आहे.
आणि आर्थिक परिस्थिती सुद्धा आपल्या सगळ्यांना माहीत आहे. म्हणून मी एवढंच म्हणेल की आपण लोकांनी सर्वांनी तन मन धन या तिन्ही बाबतीत माझ्यासोबत राहून मला विजयी करावं आणि आपला माणूस हक्काचा माणूस म्हणून आपल्याला उद्याही परिचित परिचय होणारच आहे. एक या निमित्ताने ही सांगतो की जे काही माझं राजकीय जीवन आहे ते एकदम पारदर्शक आहे. त्याच्यावर तुमचा सगळ्याचा विश्वास आहेच, कारण तुम्ही ते जोडून पाहिलेलं आहे. म्हणून एक आपला माणूस म्हणून, आपल्या हक्काचा माणूस म्हणून, आपल्या कुटुंबातला माणूस म्हणून मी पुन्हा आपल्याला विनंती करतो की माझ्यासोबत राहावं, मला निवडून देऊन लोकसभेत आपलं प्रतिनिधित्व करण्याची मला संधी द्यावी.
हे बोलताना जे तुम्ही भावूक झाले त्याची जाणीव मला झाली आहे. पण सध्या ते आमदार आहे दर्यापूर मतदारसंघाचे. दर्यापूर मतदारसंघ तरी जेवढं मी पाहिलं सॅटिस्फाईड आहे की चांगलं काम केलंय म्हणून. तर पाहू आता लोकसभेत तुम्ही काय करणार आहे. कॉमेंट बॉक्समध्ये मला आता सांगून देजा की तुम्ही मतदान कोणाला करणार आहे. बाकी तर निकाल लागन तेव्हा लागनच. तुम्ही जो हा टाइम दिला त्याच्यासाठी thank you so much.
धन्यवाद. ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.